नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत ब्लाऊजचे माप कशा पद्धतीने घ्यायचे. तर आज आपला ब्लाऊज शिवण्याचा प्रकार आहे फोर टक्सचे ब्लाऊज. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे ते बघूया. ब्लाऊजचे माप घेताना सगळ्यात आधी आपल्याला बाहीच्या खालचे ब्लाऊजचे माप कशा पद्धतीने घ्यायचे ते आता आपण बघूया. ब्लाऊजचे माप घेताना सगळ्यात आधी बाही खालची शिलाई, ते ह्या बटन पट्टी किंवा मग ह्याला हुक पट्टी म्हणू शकतो आपण, हुक अडकवण्याची पट्टी. तर ह्या ह्या साईडने ह्याचे माप घ्यायचे. कधीही इकडच्या ज्या साईडनं आपण हुक बनवतो किंवा गुंड्यांचे घरं बनवतो त्या साईडने माप कधीही घ्यायचे नाही. तर ह्या साईडने माप घेतल्यानंतर किती येते ते आपण आता बघूया. ब्लाऊजचे माप आलेले आहे नऊ. नऊ. ब्लाऊजचे माप साडेआठ आहे. तर ह्यामध्ये आपल्याला प्लस दीड इंच घ्यायचे आहेत. तर हे आधी सर्वप्रथम आपण लिहून घेऊया. तर आपल्याला आपण आता रुंदीचे माप घेतलेले आहे. तर आता हे कशा पद्धतीने लिहायचे आहे तर मी तुम्हाला दाखवते का आपल्याला नेमकं काय काय लिहायचे. तर ते तशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता आणि माप त्याच्यावर लिहिले तर आपल्याला पुन्हा ब्लाऊजला हात लावायचे काम पडणार नाही. ह्या पद्धतीने आपल्याला लिहायचे आहे. आणि ह्याच्यानंतर आपण आलेलं जे माप आहे ते लिहिणार, त्याच्यात आपण किती ॲड करणार ते पण लिहिणार आणि ॲड झालेलं जे आपल्याला आन्सर येईल त्या मापाने त्या पद्धतीने आपल्याला मापामध्ये घ्यायचे आहे. तर चला तर मग आता आपण ह्याची चेस्टचे माप लिहूया. तर आपली चेस्ट आलेली होती साडेआठ. ह्याच्यामध्ये नेहमी दीड किंवा दोन एवढं वाढवायचं आहे, दीड ते दोन इंच. तर ह्याच्यामध्ये आपण वाढवणार आहे दीड इंच. तर आपले माप आलेलं आहे दहा, दहा इंच. चेस्टचं माप जे आहे ते दहा इंच आलेलं आहे. आपल्याला पेपरवर टाकताना दहा इंचच टाकायचे आहे. तर आता आपण मागची उंची बघूया. ही शोल्डर आहे, ह्या शोल्डरवरून ते आपल्याला ह्या पाठीचा जो खालचा भाग आहे एकदम तिथपर्यंत आपल्याला ह्याची उंची मोजायची आहे. ही उंची जी आहे बारा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक इंच वाढवायचे आहे. कारण आपण एक इंच का वाढवतो, अर्धा इंच हे खालची पट्टी शिवण्यात जाते आणि अर्धा इंच शोल्डर शिवण्यात जाते आणि बरोबर माप जेवढ्याला तेवढे येऊन जाते, म्हणून ह्याच्यामध्ये आपण एक इंच वाढवतो.
आणि पुढच्या उंचीचं देखील असंच आहे, जेवढी मागची उंची आलेली आहे त्यापेक्षा जास्त आपल्याला समोर वाढवावं लागते अर्धा इंचाने, कारण आपल्या इथे क्रॉसपट्टी येते. आता ह्या ब्लाऊजला मापाला आलेली नाही आहे, पण त्यांना क्रॉसपट्टी हवी आहे, तर आपण इथं क्रॉसपट्टी घेणार आहोत. त्यामुळे अर्धा इंच इथे जाते, अर्धा इंच इथे आणि अर्धा इंच, त्याच्यामुळे दीड इंच वाढवलं जातं. त्याच्यामुळे माग आता आपली समोरची जी आहे ती पण बाराच आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला असं ओढून जर घेतलं तर भरपूर माप येतं, आपल्याला ओढून माप घ्यायचं नाही आहे आणि पुढची उंची पण घ्यायचं काम पडत नाही आहे, कारण आपल्याला कसं असतं माहिती आहे का, बॅक साईडची जेव्हा आपण उंची घेतो त्याच्यामध्येच ॲड आपण दीड इंच करतो. बारा आलेली आहे तर त्याच्यामध्ये दीड इंच करायचं, अर्धा इंच इथे, अर्धा इंच इथे आणि अर्धा इंच इथे, जेणेकरून माप तुमचं बरोबर येऊन जातं. त्याच्यामुळे पुढची उंची अधिक दीड इंच बरोबर समोरची उंची जी आहे आपली साडेतेरा आलेली आहे. तर आता आपली मागची उंची झाली, ब्लाऊजची रुंदी पण झालेली आहे. आता आपल्याला घ्यायची ही गळ्याची रुंदी. तर ही गळ्याची रुंदी जी आहे, जर कुणाला रेग्युलर तर माप आपण ह्याचं अडीच इंचच घेतो, पण जर कुणाला शोल्डर जर त्यांची ही जास्त असेल किंवा शोल्डरचा भाग हा खूप रुंद असेल, शोल्डर जास्त असेल तर त्यांना एखाद्या वेळेस तीन किंवा पावणे तीन घ्यावं लागतं. पण सरासरी ह्याचं जे माप आहे तो आपण अडीचच घेतो, त्याच्यामुळे गळा रुंदी नेहमी अडीचच घ्या. आता शोल्डरचे माप घ्यायचे आहे. ही शोल्डर जी आहे आपली ही दोन इंच आलेली आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला पावणे पाऊण इंच म्हणजे अर्धा इंच शोल्डर बाही जोडण्यासाठी आणि त्याच्यापेक्षा थोडंसं गळा जोडण्यासाठी, त्याच्यामध्ये दोन आलेले आहे, तर आपल्याला ह्याच्यामध्ये पाऊण प्लस करून पावणे तीन घ्यायचं आहे. आता आपल्याला घ्यायची आहे गळ्याची उंची. ही गळ्याची उंची जी आहे ती इथे पाच आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, ही पूर्ण अशी बरोबर घ्यायची. जर असं नाही समजलं तर तुम्ही असे सुद्धा पाहू शकता. हे पाच आलेली आहे, पाच आलेली आहे, तर आपल्याला साडेपाच घ्यायचं आहे, अर्धा इंच ह्याच्यामध्ये वाढवायचं आहे. आता ही मोंढ्याचं माप घ्यायचं आहे. आता हा मोंढा किती घ्यायचा, का घ्यायचा आहे, तर ह्याचं कने सगळं माप ह्या दंडघेरावर अवलंबून राहतं. कधी कधी कसं असतं, हा दंडघेर कसा कारण कुणाचा खूप मोठा असतो आणि कुणाचं छातीचं माप खूप मोठं असतं, त्याच्यामुळं त्या छातीच्या मापानुसार मोंढा कधीही बदलायचा नाही, मोंढा नेहमी बदलायचा तो दंडघेराच्या मा मापाने. हे दंडघेर जर आपला चारपेक्षा जर कमी असेल तर मोंढा पाचचा घ्यायचा, चारपेक्षा जास्त असेल तर साडेपाचचा घ्यायचा. ही बाही फिटिंग ज्या ज्या वेळेला साडेसात किंवा आठ येते त्यावेळेला मोंढा तुमचा सहाचा तुम्ही घेऊ शकता. हे सरासरीचं माप आहे ह्याच्यामध्ये. तर आपलं हे ब्लाऊज आहे ना छोटं आहे ना मोठं, मीडियम साईजचं हे ब्लाऊज आलेलं आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये ह्याच्या बाहीची जी फिटिंग आहे ती पाच येते आहे, पाच आहे. तर आपला ह्याचा मोंढा जो आहे तो साडेपाचचाच घ्यायचा आहे, कारण ह्याचं माप जे आहे ते चारच्या नंतर आलेलं आहे. चार जर ह्याची फिटिंग असली असती तर आपण मोंढा पाचचा घेतला असता. तर ह्याचा मोंढा जो मोजायचा नाही कधी पण, ह्या दंडघेरावरून दंडघेराच्या फिटिंगवरून मोंढ्याचं माप ठरवायचं. आता इथली क्रॉसपट्टी घ्यायची आहे आपल्याला. तर इथली क्रॉसपट्टी शिवून अडीच इंच आली पाहिजे आपली. तर ह्याच्यामध्ये एक इंच वाढवायचा. इथे क्रॉसपट्टी नाही आहे पण एक अंदाजाने इथली ही क्रॉसपट्टी मी तयार केलेली आहे. तर आपल्याला ह्याला कोणाची जर नसेल तर आपल्याला ही तयार करावी लागते. तर ही अडीच इंचाची आपल्याला शिवून पाहिजे. तर माप घेताना ह्याच्यामध्ये एक इंच वाढवायचं आहे. आणि ज्या ज्या वेळेला आपण इकडून अडीच तर साडेतीन घेतोय ना, इथं अडीच आले की इकडे ह्या साईडला दोन येतात, कारण कधी पण ह्याच्यापेक्षा अर्धा इंच इकडे कमीच येत असते. म्हणजे आता इथे अडीच आहे तर इथं दोन येणार. तसं इथं साडेतीन आपण इथं घेतो तर ह्या साईडला आपण तीन किंवा मग अडीच घेऊ शकतो. आता हे आपले फ्रंट साईडचं माप झालेलं आहे. गळाची रुंदी झालेली आहे, शोल्डर झालेली आहे, गळ्याची उंची झाली, क्रॉसपट्टी झाली, मोंढ्याचे पण माप झालेले आहेत. आता आपण बॅक साईडच्या गळ्याचे माप कसे घ्यायचे ते बघूया. मागच्या गळ्याची रुंदी आपल्या पुढच्या गळ्याच्या रुंदीसारखीच राहणार आहे. तर आता आपल्याला हा गळा असा मोजायचा नाही आहे, तर आपल्याला मोजायची आहे गळ्याखालची पाठ. ही गळ्याखालची पाठ आलेली आहे साडेतीन. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाऊण पावणे एक ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अर्धा इंच ह्या पट्टीमध्ये जातं आणि एक थोडंसं गळ्यामध्ये जातं आणि ॲक्युरेट माप ह्या पाठी एवढी येते आणि गळा आहे तेवढाच येतो. तर आपलं माप आलेलं आहे ह्याचं सव्वा चार. हे झालं मागच्या गळ्याची उंची. ही पाठ मोजली की याची उंची बरोबर येऊन जाते. तर आता आपल्याला पाहायचं आहे बाहीची उंची आणि बाहीची फिटिंग.
ही बाहीची उंची आहे, ही ह्या इथून इथपर्यंत बाहीची उंची आहे साडेपाच, तुम्ही बघू शकता ही साडेपाच. अस्तरची जर असेल तर एक इंचाने वाढवा आणि बिना अस्तरचं जर असेल तर दोन इंचाने वाढवा. तर आपण अस्तरचं शिवणार आहोत, त्याच्यामुळे आपण उंचीमध्ये एक इंच वाढवायला. आता बाहीची रुंदी, आता हे बाहीचं माप किती क-, कोणत्या कपड्यावर काढायचं आणि कितीच्या काढायचं हे माहीत लवकर कळत नाही. त्याच्यामुळे काय करायचं आपण, ही जी फिटिंग आहे ह्याची ही मोजून घ्यायची, जेणेकरून आपल्या बाहीची रुंदी येईल. ही येत आहे सात, हे सात आहे, तर ह्याच्यामध्ये ॲड नेहमी दीड इंच करायचं, कारण ही जी बाही तुम्ही गोल राऊंडमध्ये लावलेली आहे ते आपल्याला शिवलेल्या ब्लाऊजमध्ये आपण जेवढं ॲड केलेलं आहे तेवढंच बाहीमध्ये ॲड करायचं. जर आपण रुंदीमध्ये दोन इंच ॲड केलं तर बाहीमध्ये पण दोन इंच ॲड करायचं, कारण ही छातीच्या रुंदीनुसारच ही बाही फिटिंग बसत असते. त्याच्यामुळे दीड इंच वाढवले तर ह्या साईडला पण आपण दीडच इंच वाढवणार आहोत. तर हे माप आलेलं आहे आपलं इथलं सात, सात अधिक दीड इंच.
छह सात महीने पहले।
आता एवढे माप हे घेणं झाल्यानंतर आपल्या ब्लाऊजचे पूर्ण माप झालेले. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त आता घ्यायचं आहे ब्लाऊजची फिटिंग आणि बाहीची फिटिंग. तर चला मग ब्लाऊजची फिटिंग पूर्ण किती ते बघूया. ही ब्लाऊजची फिटिंग आहे पूर्ण, पूर्ण फिटिंग आहे साडे साडे अठ्ठावीस. तर ही साडे अठ्ठावीस आहे तर साडे अठ्ठावीसच आपल्याला घ्यायची आहे. आता बाहीची फिटिंग घ्यायची आहे, बाहीची फिटिंग बरोबर इथं मोजून घ्यायची. म्हणजे आता एकदा आपण हे ब्लाऊजचे माप घेतले की आपल्याला पुन्हा हे ब्लाऊज बघायचं काम नाही आपल्याला, आपण आपले हे ब्लाऊज बरोबर घेऊ शकतो. बाहीची फिटिंग पाच आहे, ह्याच्यामध्ये काहीही वाढवायचं नाही, जेवढं आहे तेवढंच ठेवायचं. तर अशा पद्धतीनं आपलं हे ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं हे तुम्हाला मी आज शिकवलेलं आहे. तर आपल्या पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की पेपरवर हे माप कसं टाकायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की करा. नमस्कार.